मराठा समाजास महायुती सरकारने आरक्षण दिल्याबद्दल भाजपचे जिल्हा परिषद सदस्य अशोक लोढा यांनी संपूर्ण समाजाचे अभिनंदन केले आहे. बीड जिल्ह्यामध्ये सर्वत्र मराठा समाजास आरक्षण मिळाल्याबद्दल सर्वत्र जल्लोष व आनंदाचं वातावरण असून सर्वत्र गुलाल उधळले जात आहे. यासंबंधी जिल्हा परिषदचे सदस्य अशोक लोढा यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की,
संपूर्ण महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र ओळखला जातो आणि त्यामध्ये बीड जिल्हा हा क्रांतिकारी आणि चळवळीचा जिल्हा ओळखला जातो. या ठिकाणी मराठा आरक्षणाला आज यश आलेलं आहे. मराठा आरक्षणाचं आंदोलन हे अनेक नेत्यांनी केलं, त्यामध्ये आमचे बीड जिल्ह्यातील विनायकराव मेटे साहेबसुद्धा एक त्यामध्ये पुढाकाराने त्या ठिकाणी समाजासाठी लढण्याचं काम करत होते. आणि त्यानंतर आज आपण पाहिलं असेल मनोज जरांगे पाटील ज्यांनी आंदोलन अंतरवाली सराटीमधून जर केलं असेल, परंतु ते बीड जिल्ह्यातील मातोरी या गावचे आहेत. म्हणजे बीड जिल्हा हा खरंच क्रांतिकारक आहे. आणि यापूर्वी गोपीनाथराव मुंडे, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे सुद्धा यांनी सुद्धा वंजारा आरक्षणासाठी लढा दिला आणि तो सुद्धा यशस्वी झाला, ते सुद्धा बीड जिल्ह्यातीलच आहेत. त्यामुळं बीड जिल्ह्यातील माती ही क्रांतिकारी आणि चळवळीचा जिल्हा म्हणून ओळखली जाते. आज मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यामुळं हा मराठा समाज अतिशय आनंदी आहे आणि निश्चित त्याचा त्यांना फायदा होईल, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.